स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला रत्नागिरीतील मनसेतर्फे अनादि मी अनंत मी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये वक्त्या अनघा मोडक यांच्या ओघवत्या वाणीनं, त्याचबरोबर नृत्य दिग्दर्शिका सोनम जाधव आणि त्यांच्या शिष्यांनी कथ्थक नृत्यकलेच्या माध्यमातून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जीवनपट उलगडला.
यापूर्वीही रत्नागिरीमध्ये असा कार्यक्रम झाला नव्हता आणि आमचे शहराध्यक्ष मागपासून असे सांगत होते की आपल्याला सावरकरांचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्यानिमित्ताने हे कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु कार्यक्रम पाहता आम्हाला असं वाटलं की खरोखरच हा कार्यक्रम हा आपल्या रत्नागिरीत भव्य आणि मोठा व्हायला पाहिजे, कारण सावरकरांचे विचार आणि आचार लोकांपर्यंत पूर्ण पोहोचले पाहिजेत. लोकांनी आज आज जे राजकारणी सावरकरांविषयी काही चिखल उडवत आहेत, हा चिखलफेक त्यांनी स्वतः विचार ऐकले असते तर त्यांनी चिखलफेक केली नसती असं मला वाटतं.
अनघा मोडक ह्या वक्त्या आज आमच्या कार्यक्रमाला लाभल्या. त्या स्वतः अंध आहेत, पण अंध असून सुद्धा त्यांचं वक्तृत्व आणि सावरकरांवरती विचार, म्हणजे सावरकरांचे विचार मांडण्याची पद्धत ही त्यांची इतकी जबरदस्त आहे की त्यांच्या विचारांनी किंवा त्यांच्या वक्त म्हणजे बोलण्यानी लोक सगळी मंत्रमुग्ध पूर्ण होऊन गेलेली आहेत आणि पूर्ण सावरकरवादी विचारांची लोक होऊन गेलेली आहेत. त्याचबरोबर सोनम जाधव ह्या रत्नागिरीतल्या एक कथक शिकवणाऱ्या महिला आहेत, त्यांनी देखील अप्रतिम कथक सादरीकरण आज रत्नागिरीत केलेलं आहे. तर असे कार्यक्रम महाराष्ट्रात इतर ठिकाणी सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात कसे घेतले जातील अशा ह्या म्हणजे हा विचार जास्तीत जास्त लोकांनी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मनसेनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला रत्नागिरीकरांनी उदंड असा प्रतिसाद दिला. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri.
नातूंनी असं म्हटलं होतं, कशी उडी की ही अशी उडी बघताना कर्तव्य मृत्यू विस्मरला, बुरुजावर फडफडलेला झाशीतील घोडा हसला, वासुदेव बळवंताच्या कंठात हर्ष गदगदला, क्रांतीच्या केतूवरला आसमान कडाडून गेला. दुनियेत फक्त आहेत विख्यात बहादर दोन, दुनियेत फक्त आहेत विख्यात बहादर दोन, जे गेले आई करिता सागरास पालांडून. हनुमंतानंतर आहे या विनायकाचा मान, हनुमंतानंतर आहे या विनायकाचा मान.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.